राज्यात काही महिन्यांपूर्वी सत्ताधारी भाजपला मिळालेल्या आश्चर्यकारक निकालांचा बुरखा बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयानंच फाडलेला आहे. बुलढाण्यातील सुलतानपूर जिल्हा परिषदेची फेब्रुवारी महिन्यामध्ये निवडणूक झाली होती. मात्र नारळासमोरील जे बटन आहे ते दाबल्यास कमळाच्या चिन्हावरती लाईट लागल्याचा चौकशी अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाने दिलेला आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांना माहितीच्या अधिकारामध्ये बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयानं ही माहिती दिलेली आहे.
सुलतानपूर नावाचे जे केंद्र होतं त्या केंद्रावरती ही सर्वात मोठी टेम्परिंग होत असल्याची तक्रार होती. त्यांनीसुद्धा जेव्हा त्या प्रकारची पाहणी केली तेव्हा त्यांच्यासुद्धा लक्षात आलं की जेव्हा आपण कुठलाही उमेदवारच्या निशाणीसमोर जेव्हा निशाणीसाठी आपण बटन दाबतो ते बटनाची जी लाईट आहे ती कमल निशाणीसमोर त्याची ओपन होत होती. त्या सर्व बाबीची त्यांनी पाहणी केल्यानंतर, खात्री केल्यानंतर त्यांनी तिकडे मतदान ते थांबवलं. तिकडे नवीन जी राखीव मशीन आणून तिकडे लावली. तरीसुद्धा जेव्हा तक्रारी वाढल्या त्यांनी परत एकदा तिकडे फेर निवडणूक घेण्यासाठी मागणी केली आणि 21 फेब्रुवारी 2017 रोजी त्या ठिकाणी फेर निवडणूक घेण्यात आली. निवडणूक आयोगाने सुद्धा जो बालिशपणा केला आहे की तुम्ही या आणि सिद्ध करा, खरं पाहिलं तर अगर त्यांनी संपूर्ण देशामध्ये अगर पाहणी केली असती किंवा संपूर्ण देशामधील सर्व मतदान केंद्रातील अहवाल मागवले असते तर त्यांच्या लक्षात आलं असतं की अशा तक्रारी एक नाहीत हजार आहेत. आणि बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांनी जो अहवाल बनवला तो अहवाल का दाबण्यात आला, तो अहवाल पुढे निवडणूक आयोगाकडे का गेला नाही याचीसुद्धा जर चौकशी झाली तर निश्चितपणाने कशा पद्धतीने EVM मशीनमध्ये टेम्परिंग करून एखाद्या उमेदवाराचे मत आपल्या उमेदवाराच्या पालट्यामध्ये पाडण्यासाठी कशी चढाचढ होती, कशा पद्धतीने त्याच्यामध्ये सुरस होती, ही संपूर्ण माहिती समोर येऊ शकते.